अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तात्रेय भगवान यांचे विविध मंत्र, त्या मंत्राचा जप केल्याने आपल्याला कोणते लाभ होतात, तसेच हे मंत्र कोणत्या माळेवर किती वेळा आणि किती जप करावेत याची सविस्तर व उपयुक्त माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान दत्तात्रेयांना हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानले जाते. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयामध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. भगवान दत्तांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्त होऊ शकतो. भगवान दत्तात्रेयांची विशेष पूजा महाराष्ट्रात तसेच संपूर्ण भारतामध्ये केली जाते. विशेषतः महाराष्ट्रात दत्तात्रेय जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दत्तात्रेयांच्या मंत्राबद्दल बोलायचे तर त्यांच्या मंत्राच्या वापराने शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. दत्तात्रेय मंत्राचे महत्त्व आणि त्याचे फायदे आपण व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. दत्तात्रेय भगवान आणि त्यांच्या मंत्राची उत्पत्ती कशी झाली? दत्तात्रेयांच्या मंत्राची उत्पत्ती जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. दत्तात्रेय भगवानांची उत्पत्ती कशी झाली हे जाणून घेणे आवश्यक आहे. हिंदू धर्म ग्रंथामध्ये आढळलेले उल्लेखानुसार भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसया यांच्या घरी झाला. पौराणिक कथेनुसार देवी अनुसया तीनही देवाकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि माता अनुसयाला वरदान मागायला सांगितले. मग त्याने एका पुत्राचे वरदान मागितले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनुसयाला त्रिदेवांच्या शक्तींनी परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रेय प्राप्त झाला. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना तीन तोंड आणि सहा हात आणि पाय आहेत. हिंदू धर्मातील दोन ग्रंथामध्ये भगवान दत्ताचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु या ग्रंथामध्ये फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्राचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्राचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो.
भगवान दत्तात्रेयांचे विविध मंत्र आणि त्याचे फायदे अशाप्रमाणे आहेत. दत्तात्रेयांच्या या तीन मंत्राचा जप केल्याने विशेष लाभ होतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तांत्रोक्त दत्तात्रेय मंत्र ओम द्राम दत्तात्रेय नमः. ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्. या मंत्राचा जप केल्याने आपल्याला अशाप्रमाणे लाभ होतात. भगवान दत्ताच्या या तीन मंत्राचा जप केल्याने प्रामुख्याने जीवनातील विविध संकटापासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्राचा नियमित जप केल्याने पितृदोषातूनही मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असतील तर तुम्ही या मुख्य मंत्राचा जप करून त्यापासून मुक्ती मिळवू शकता. स्फटिकांच्या जपमाळेने या मंत्राचा नियमित 108 वेळा जप करावा. ओम द्राम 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 या मंत्राचा नियमित 108 वेळा जप केल्याने आपल्या कुंडलीत जर पितृदोष असेल तो तो निश्चितच निघून जातो. या मंत्राचा जप केल्याने दत्तात्रेयांच्या या मंत्राचा स्फटिकाच्या माळेने 108 वेळा जप केल्यास मानसिक समस्येपासून मुक्तीही मिळते. ओम झम द्राम विपुल मूर्ते नमः स्वाहा याचा लाभ असा होतो. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा विधिपूर्वक जप केल्याने कुटुंबातील संकटापासून मुक्ती मिळू शकते. चंदनाच्या माळेवर या मंत्राचा जप केल्याने कुटुंबात आनंद निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेमाची भावना वाढते. ओम द्राम ह्रीम स्फोटकाय स्वाहा. भगवान दत्तात्रेयाच्या या मंत्राचा जप केल्याने तुम्ही विशेषतः तुमच्या शत्रूपासून मुक्ती मिळवू शकता. या मंत्राचा विशेष रुद्राक्षाच्या मण्यांनी जप केला जातो आणि त्याचा किमान 8 वेळा 108 वेळा जप केल्यास शत्रूपासून सततच्या पराभवापासून मुक्ती मिळू शकते. ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तात्रेय स्वाहा. या मंत्राचा जप विशेषतः विद्यार्थ्यासाठी फलदायी मानला जातो. परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुळशीच्या माळेने या मंत्राचा नियमित 5 वेळा जप केल्यास परीक्षेत चांगले परिणाम मिळू शकतात. ओम हिम विद्युत जिव्हाय मणिक्यरूपिणे स्वाहा. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा नियमित जप केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. असे मानले जाते की या मंत्राचा नियमित जप केल्याने गरीबातील गरीब माणूसही श्रीमंत होऊ शकतो. या मंत्राचा जप रोज 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेने करा, तुम्हाला नक्कीच धनलाभ होईल. श्रीम हिम ओम स्थाननायकाय स्वाहा. या मंत्राचा भक्तिभावाने जप केल्याने तुम्ही जीवनातील अपघातापासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. या मंत्राचा जप विशेषतः रुद्राक्षाच्या माळेने 8 वेळा नियमित करावा. असे केल्याने तुम्ही केवळ तुमचेच नाही तर तुमच्या कुटुंबातील सदस्याचेही रक्षण करू शकता.
ओम ह्रीं नमो आकर्षणाय द्राम ह्रीं हुम. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने तुम्ही तुमचे खरे प्रेम शोधू शकता. स्फटिकांच्या माळेने या मंत्राचा नियमित 9 वेळा जप केल्याने तुम्हाला लाभ मिळू शकतो. दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकटे लवकर दूर करणारे मानले जातात. दत्तात्रेय मंत्राचा जप करण्याची संपूर्ण पद्धत. सर्वप्रथम घराच्या मंदिराजवळ आपली जागा स्वच्छ करावी. त्यावर चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर लाल वस्त्र अंथरून त्यावर भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करावी. आता एक मातीचे भांडे म्हणजे करा किंवा मटकं घेऊन त्यात आंबाची डहाळी ठेवून त्यावर नारळ ठेवावा. याचा कळस भगवान दत्तात्रेयांची पूजा जेथे आपण करत आहोत त्या ठिकाणी त्या चौरंगावर हा कळश स्थापन करावा. सर्वप्रथम भगवान दत्तात्रेयांची पूजा करताना यासाठी झेंडूच्या फुलांचा वापर करावा. 5 दिवे पेटवावे आणि लक्षात ठेवा की मंत्र साधना पूर्ण होईपर्यंत ते दिवे जळत राहिले पाहिजे. मंत्र जपासाठी बसताना फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाची आसने वापरावीत. आपण हा जप कोणत्या हेतूसाठी करत आहोत, आपले कोणते मनोवांछित फळ आपल्याला मिळावे यासाठी आपण हा मंत्र जप करत आहोत, त्यासाठी आपल्याला ही पूजा सर्व झाली की आपल्याला हातामध्ये अक्षित आणि एक फूल घेऊन संकल्प करायचा आहे आणि आपली इच्छा भगवान दत्तात्रेयाला सांगून ती अक्षित आणि फूल भगवान दत्तात्रेयाच्या फोटोसमोर अर्पण करायचे आहे. मंत्राचा जप सुरू करायचा आहे. यानंतर तुम्ही ज्या मंत्राचा जप करणार आहात त्याच्याशी संबंधित माळ वापरायची आहे. तर मित्रांनो, दत्तात्रेय भगवान यांचा मंत्रजप हा केवळ शब्दांचा उच्चार नाही, तो म्हणजे स्वतःच्या जीवनाला योग्य दिशा देण्याचा मार्ग आहे. मनापासून श्रद्धेने आणि नियमाने केलेला दत्तगुरूंचा जप नक्कीच आपल्या जीवनात संकटे दूर करतो, मनाला शांती देतो, नकारात्मकता दूर करतो आणि गुरुकृपेचा अनुभव देतो. लक्षात ठेवा, मंत्राचा प्रभाव माळेच्या संख्येपेक्षा श्रद्धेच्या खोलीवर अधिक अवलंबून असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो इतर दत्तभक्तापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच श्रद्धापूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त असा जप लिहा आणि दत्तगुरूंची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो हीच प्रार्थना.